आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3चे सुमारे 15 वर्षांपूर्वी चौपदरीकरणाचं काम करण्यात आलं. यावेळी नाशिक जिल्ह्यामधील चांदवड तालुक्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या राहूड घाटाचं देखील चौपदरीकरणाचं काम करण्यात आलं. मात्र या घाटामधील रस्ता चुकीच्या रचनेनं तयार झाल्यानं इथे धोकादायक वळण आणि तीव्र उतार निर्माण झाले आहेत आणि त्यामुळे आजवर शेकडो अपघात या ठिकाणी झाले आहेत. अनेक निरपराध नागरिकांना आपले प्राण गमवावे लागलेत. करोडो रुपयांचं नुकसान झालंय. घाट ओलांडताना वाहनचालक आणि प्रवाशांना जीव मुठीमध्ये धरून या ठिकाणावरनं जावं लागतं. वेळोवेळी निवेदन देऊन देखील तात्पुरते उपाय करण्यात येत आहेत, परंतु दिवे लावल्यानं अपघात टळणार नाही हे स्पष्ट आहे. इथे कायमस्वरूपी उपाययोजना होणं गरजेचं आहे. तसेच राहूड घाट संपताच सुमारे 2 किलोमीटर देवळा तालुक्यातील चिंचवे निंबायती गावाच्या जवळ तीव्र उतार असल्यामुळे वारंवार अपघात घडतायत. या ठिकाणी उड्डाणपूल, रस्त्याचं रुंदीकरण आणि उंची वाढवणं आवश्यक आहे. राहूड घाटाचा रस्ता सरळ करून धोकादायक वळण आणि उतार त्वरित दुरुस्त करावेत. चिंचवे निंबायती गावाच्या जवळ कायमस्वरूपी सुरक्षित रस्ता, उड्डाणपूल आणि रुंदीकरणाची कामं करावीत. सहापदरीकरण होईपर्यंत तरी या दोन ठिकाणी आपत्कालीन पातळीवरती योग्य उपाययोजना करावी अशी मागणी आंदोलकांतर्फे करण्यात येत आहे. दरम्यान सरकारचं लक्ष वेधण्यासाठी प्रेस क्लब उमराणे तसेच चिंचवे, सांगवी, तिसगाव परिसरामधील ग्रामस्थांच्या वतीनं 4 ऑक्टोबर रोजी शनिवारी राहूड घाटाच्या जवळील हनुमान मंदिराच्या जवळ प्रतिकात्मक स्मशानभूमी बांधून आतापर्यंत अपघातामध्ये मृत्यू पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे.
मृत्यूचा सापळा बनलेला आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या रस्त्याची डागडुजी झालेली नाही. आता नवीनच फक्त या ठिकाणी लाईटची व्यवस्था झाली, बाकीची रस्त्याची जी डागडुजी आहे ती झालेली नाही. तुम्ही नॅशनल हायवेला काय सांगा?
आज रोजी उमराणे प्रेस क्लब व इतर 8 खेडे यांच्या संयुक्त उद्यमानाने इथे उपोषणास बसले आहे. हे उपोषण कशासाठी? हे उपोषण याच्यासाठी उपोषणाला बसले आहे का सदरचा हा राहूड घाट हा 2000 म्हणजे 6-7 मध्ये ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्याचं एस्टिमेट व्यवस्थित करण्यात नाही आलं. ज्यावेळेस एखादा प्रवासी किंवा या गाड्या राहूड घाटातून ज्या वळच्या टर्नवरून ज्यावेळेस जोरात येतात त्यावेळेस फार ऍक्सिडेंट इथे घडतात. त्या ऍक्सिडेंट घडतात त्याच्यामुळे त्याच्यातला आपल्यातलाच एखादा सखा याचा ऍक्सिडेंट होतो, त्याच्या घरी दुःखद घटना घडते. त्याचप्रमाणे राहूड घाटात आता ठीक आहे, या प्रेस क्लबनी वेळोवेळी निवेदन देऊन आज रोजी त्यांनी स्ट्रीट लाईट बसवले आहेत. स्ट्रीट लाईट बसवले, फक्त नाममात्र बसवले, त्याच्यापैकी निम्मे स्ट्रीट लाईट आजच्या सद्य स्थितीत बंद आहेत. तर शासनाला एकच विनंती राहील, त्यामुळे राहूड घाटाचं काम व्यवस्थित करण्यात यावे, जेणेकरून कुठलाही एक व्यक्ती हा सुखरूप त्याच्या घरी पोहोचला पाहिजे. तसंच आमच्या चिंचव्या गावाजवळ दोघी साईडला सर्व्हिस रोड नाही, तिथे व्यवस्थित स्ट्रीट लाईट नाहीत, मार्क्स लाईट नाही, तिथे इंडिकेटर नाही. तरी आमच्या चिंचव्या गावात आमच्या प्रॉपर चिंचव्याचे आतापर्यंत कमीत कमी 15-20 लोक मृत्युमुखी पडले आहेत. तर आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की हे रोडाचं नियोजन सगळं व्यवस्थित करण्यात यावे, एवढी नम्र विनंती करतो.
आपण या भागातील रहिवासी आहात, बऱ्याच समस्यांना या ठिकाणी तुम्हाला सामोरं जावं लागत आहे. तर आज या ठिकाणी तुम्ही जे आंदोलन केलं त्या आंदोलना संदर्भात तुम्ही गावकरी म्हणून काय सांगाल?
आम्ही गावकरी म्हणून सांगतो असं आम्ही, कारण की हा वळण घाट, कारण याचं वळण जर चांगलं बघितलं तर हा एक मृत्यूचा रस्ता तयार झालेला आहे. मी तर शासनाला असं सांगेन की कोणी एखादा लहान मुलगा जरी आला आणि या इथून बघितलं तर हा रोड सरळ करायला काहीच वेळ लागणार नाही. पण शासन दुर्लक्ष का करतं? आणि ज्या कंपनीनं हे काम घेतलं, जो ठेका घेतला, त्यांनी एस्टिमेट प्रमाणे हे काम केलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या सर्व मृत्यूंना जबाबदार शासन आणि हे सोमा कंपनी आहे हे या ठिकाणी सांगेन. आता याच्या पुढे आमची भूमिका एकच राहील, जर लवकरात लवकर ह्या घाटाचं काम केलं नाही तर टोल नाका तर आम्ही बंद करूच, परंतु ह्या रोड जो आहे हा 100% जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर येऊन मग आमच्यावर काही शासनाने वेळ आणली तरी चालेल, आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत. मग लोकांचे मृत्यू होतात, आमच्या रस्त्यावर मृत्यू शासनाने केले तरी आम्ही तयार होऊ, पण शासनाला लवकरात लवकर जाग आली पाहिजे आणि हा घाट सरळ केला पाहिजे. ही सर्व जनतेची काळाची गरज आहे. लहान मुलं आमचे उमराण्याहून डायरेक्ट बसमध्ये जातात, जर एखादी बस त्या ठिकाणी अशा अपघातात जर सापडली ती येईल तेव्हा येईल सांगता येत नाही, मग आम्ही काय कमवू. त्याच्यापेक्षा शासनाने आता आमचं अंत बघू नये, ताबडतोब उद्याच्या उद्या शासनाने या कामामध्ये लागावं आणि हा रोड लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने करून द्यावं ही मी शासनाला पुन्हा एकदा विनंती करतो. नाही तर रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
राहूड घाट हा स्मशान घाट झालेला आहे आणि आज तुम्ही या ठिकाणी त्या स्मशान घाट या ठिकाणी तयार केलेला आहे, काय सांगाल?
नक्कीच स्मशान घाट तयार करण्याचा एक उद्दिष्ट आहे, राहूड घाट स्मशान घाट. याचा विषय असा आहे की हा राहूड घाटचा एक आपल्याला लक्षवेधी उपोषण या ठिकाणी केलेला आहे आपण, की हा घाट दाखवण्याचं कारण असं आहे की वेळोवेळी राहूड घाटामध्ये अपघात घडतात आणि त्या अपघातामध्ये 30-30 20-20 तास जे वाहन चालक आहे ते अडकून मृत्युमुखी पावतात. त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांचे संस्कार होत नाहीत आणि तोपर्यंत जर शासनाला जर त्याला काढायला वेळ नसेल तर त्यांनी इथं दुसऱ्या दिवशी काढल्यानंतरून त्यांनी या स्मशान घाटामध्ये या ठिकाणी ते प्रेत जाळावं. या पद्धतीने आम्ही त्यांचं लक्ष वेधण्याचं हे काम करतो आहोत. गेल्या 15 वर्षापासून आम्ही वेळोवेळी या ठिकाणी निवेदन देत आलो आहोत आणि आतापर्यंत जर बघितलं तर निवेदन दिल्यानंतर यांनी दुर्लक्षच केलेलं आहे आणि वारंवार एक एक दिवसात 4-4 अपघात या ठिकाणी घडतात, मात्र या ठिकाणी कोणी त्याची दखल घेत नाही. अनेक ठिकाणून या ठिकाणी प्रवासी, शेतकरी, नोकरदार अनेक जण प्रवासी करतात, परंतु हा घाट चढताना त्यांच्या मनात कुठेतरी धाकधुकी निर्माण झालेली असते की या ठिकाणी आम्ही घाट वरतीपर्यंत पोहोचू की या ठिकाणी संपून जाऊ, अशी धाकधूक त्यांच्या जीवामध्ये चालू असते. आणि त्याचसाठी अनेक वेळा झालं, 15 वर्षापासून आम्ही बघत आहोत, परंतु आता आमच्या नाकातोंडावरून पाणी जायला लागलं. आता आम्ही थांबणार नाहीत. आज एवढं सर्व करण्याचं कारण एकच की आम्हाला प्रशासनाला जाग आणण्याची याच्यातून सुचवायचं होतं आणि आज आम्ही ते प्रेस क्लब मार्फत आणि ग्रामस्थांच्या मार्फत आज या ठिकाणी उपोषणाला आम्ही सुरुवात केली आणि त्या माध्यमातून हे आम्ही दाखवण्याचा प्रशासनाला एक प्रयत्न आमचा झाला. आणि आता इथून पुढे जर त्यांनी कदाचित याच्यावरती लक्ष दिलं नाही तर पुढचं जे आमचं उपोषण राहील किंवा आंदोलन राहील ते रस्त्यावर राहील.
तुमच्या प्रमुख काही मागण्या सांगा.
आमच्या मागण्या या ठिकाणी आहेत की या जो घाट आहे त्या ठिकाणी घाटाचे वळणं आहेत, ते वळण व्यवस्थित करून गाडींवरती गतींवरती नियंत्रण करावं आणि लवकरात लवकर इथं उड्डाणपुलाची एक मागणी आहे आमची, लवकरात ते उड्डाणपूल करावं. आणि पुढं चिंचवे गावाजवळ त्या ठिकाणी दोघं सर्व्हिस रस्ते तिथं पथदिवे हवे आहेत आणि त्या ठिकाणी वाहतुकीवर गती मिळवण्यासाठी तिथं कॅमेरे जे आहेत वेग नियंत्रण करण्याचे कॅमेरे ते आम्हाला त्या ठिकाणी हवे आहेत. लवकरात लवकर हे तातडीने त्यांनी त्या ठिकाणी बसवण्यात यावे एवढीच आमची मागणी आहे.
प्रेस क्लबच्या वतीने आज या ठिकाणी राहूड घाट स्मशान घाट याच्यासाठी तुम्ही जे काही आंदोलन केलेलं आहे काय सांगाल?
सर्वप्रथम मी आतापर्यंत गेल्या 15 वर्षात हा राहूड घाट झाल्यानंतर जे लोक मृत्यू पावले, जे आपले भाऊबंद असतील किंवा जे सर्वसामान्य लोक असेल, गरीब श्रीमंत जे मृत्यू पावले त्यांना मी प्रथम श्रद्धांजली वाहतो. आणि हा मृत्यूचा घाट की आतापर्यंत इतके लोक मेले, कोट्यवधी रुपयाची हानी झालेली आहे आणि तरी शासन पाहत नाही. म्हणजे किती हा शासनाचा वेळ काढूपणा आहे. किती लोक मेल्यानंतर हा घाट बनवणार आहे हे मला सांगायचं आहे. हा राहूड घाट आज उतरताना मी जर चांदवडून इकडे आलो उमराण्याला, असं वाटतं की घरी पोहोचल का नाही. घरचे विचारतात तुम्ही कुठे, राहूड घाट पास केला का? हा मग पास केला का, मग काही नाही, बरं नाही, बरं आहे मग. म्हणजे इतकी अशी वाईट शोकांतिका या घाटाची आहे. तर आता जर हे आंदोलन असंच आज प्रतिकात्मक आत्मा आंदोलन केलं, हे स्मशानभूमी उभारली, त्याच्यानंतर पुढे आम्ही गेल्या 6 महिन्यात येत्या 1 मे पर्यंत जर आंदोलन याचा काही उपयोग नाही झाला तर आम्ही मोठं आंदोलन करू. हे टोल नाकाच बंद करू. हे ज्या टोल नाक्यासाठी हे रस्ता बनवला तो टोल नाकाच आम्ही कायमचा बंद करू. जो आणि हा रस्ता जोपर्यंत होत नाही, ते मृत्यूचे थांबत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालूच ठेवू.
के रोड की तो उसका भी हम लोग कल सर्वे करा देते हैं, उसका भी प्रपोजल बना के सबमिट करते हैं और जल्दी हो सका तो इसी 4-5 महीने के अंदर वो कंप्लीट भी कर देंगे उसको। जी कोशिश करेंगे जल्दी से जल्दी।
सर, नेशनल हाईवे पर हर एक गांव के बाजू में सर्विस रोड होता है. यहाँ पे धुलिया से शिरवाड़े फाटे तक किधर भी ज़्यादा से ज़्यादा सर्विस रोड नहीं हुआ है, तो वो बनाने का क्या है?
अभी 6 लेनिंग का प्रपोजल है. 6 लेनिंग में उन लोग ने ऑलरेडी लिया हुआ है, जहाँ जहाँ उनको रिक्वायर्ड है वो जगह. तो अभी वो जब टेंडर आएगा उसमें आपको दिख जाएगा, बहुत सी जगह लिया हुआ है सर्विस रोड.
ये काम जल्दी से जल्दी चालू हो, जो हाईवे का बड़ा काम है, जो डायरेक्ट सीधा करना है, तो कितने दिन में चालू करेंगे?
घाट का घाट.
घाट का.
दिन का तो खैर मैं नहीं बता सकता, लेकिन हाँ प्रपोजल जरूर हम लोग सबमिट करके जितना जल्दी हो सकेगा उसको चालू करेंगे.
अभी जो तात्काल उपाय योजना है करने वाले आप उसको तो कब तक करेंगे? उसको तो ये तो तय यानी किया होगा.
टेम्पररी मेजर तो अभी तुरंत चालू करेंगे.
हाँ, वो जो है रास्ता थोड़ा चौड़ा करना है.
हाँ, वो चौड़ा करने का और ब्रेकर जो डालने का काम है
चिंचवे गांव के पास में वहाँ हमारे यहाँ पर लाइट की जो सुविधा नहीं है उसकी वजह से ज़्यादा एक्सीडेंट वहाँ पर आने क्रॉसिंग करने में आप देख भी लेंगे तो जाने आने में चिंचवे में वो बहुत बहुत हाँ तो देख लीजिएगा और जल्दी यानी कितने
चिंचवड़ में. ओके, अभी हम लोग विजिट करेंगे तो देख लेंगे जरूर. वो सर्विस रोड के प्रपोजल में हम लोग लाइट भी उसमें प्रोविजन करके डाल के देंगे, वो भी हो जाएगा.
लाइट और ब्रिज भी है उसमें वो.
अभी हम लोग यहाँ तो लगाए ही हैं लाइट, वहाँ भी लगा देंगे.
हाँ
और चांदवड और मालेगांव के बीच में बरसात की वजह से बहुत खड्डे हुए, तो सोमा कंपनी को तुरंत बोलो कि चालू करे.
हाँ, वो बारिश के कारण थोड़ा उनका प्लांट बंद रहता है और प्लांट बनता नहीं डामर, तो अभी वो भी चालू करेंगे. ऑलरेडी उन लोग किए भी है, डीबीएम का करेक्शन लेयर पीछे चल भी रहा है, आप देख सकते हो, अभी चालू है आज ही.
हाँ, यहाँ पर थोड़ा रहा है यानी चिंचवे के ही परिसर में ज़्यादा यहाँ पर बारिश होती है, बहुत बड़े बड़े खड्डे हैं यहाँ पर, वो जल्दी से जल्दी
नहीं नहीं, पूरे मालेगांव तक है, हम कल रात में ही आए, मालेगांव तक है.
नहीं, वो हम लोग अभी जल्दी से जल्दी करवाएंगे.
और साहब दूसरी बात, ये तो सब सॉल्व करना है। अब एक वरिष्ठ अधिकारी है, मैं यही कहने जा रहा हूँ, पिंपलगांव से लेकर धुलिया तक हर जगह में अंडरपास का प्रपोजल आप तुम शासन को दो, बना के दो। हाँ, ये तो करो, नहीं नहीं तो फिर आप बताएंगे तो ये प्रैक्टिकली है ना, ये जो प्रॉब्लम इधर है हर गांव में।
ठीक है, नहीं वो डीपीआर में ऑलरेडी कंसीडर किया भी हुआ है, फिर भी हाँ जरूर आप ठीक.
जो लोग अनशन पर बैठे, आप उनकी समस्या सुनने के लिए यहाँ पर आए, क्या बताएंगे?
राहुल घाट के संबंध में जो उनका प्रॉब्लम है कि जो स्लोप के कारण गाड़ी आ रही है, जो एक्सीडेंट हो रहा है, इसके ऊपर हम लोग टेम्प्रेरी मेजर जल्दी से जल्दी लेंगे और ब्रेकर बनाकर उस गाड़ी की स्पीड कम करेंगे, जिससे एक्सीडेंट नहीं होगा. और फ्यूचर के लिए यहाँ आर्टिफैक्ट करके कंसल्टेंसी है जिसको हम लोग ने प्रपोजल दिए हैं, तो वो रास्ते को स्ट्रेट करने के लिए उन लोग प्रपोजल सबमिट कर रहे हैं. वो हम लोग जल्दी से अप्रूवल लेके स्ट्रेट करने का रोड का काम जल्दी से जल्दी चालू करेंगे. और पूरा रोड भी डीपीआर में चल रहा है, तो पूरा रोड 6 लेनिंग होकर कॉन्क्रीटिंग में बनाने का प्रायोजन है जल्दी से.
चिंचवे जवळ.
संजय जाधव, c 24 taas, Chandwad, Nashik.